नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. तुम्ही कधी विचार केला आहे का की स्टॉक मार्केटमध्ये स्टॉक कसा निवडायचा आणि तेही फक्त काही मिनिटात? जर तुम्ही नवशिके असाल किंवा तुम्हाला जलद आणि सोप्या पद्धतीने स्टॉक निवडायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण पाच स्टेप शिकणार आहोत ज्यामुळे तुम्ही काही मिनिटात स्टॉक निवडू शकता. चला तर सुरुवात करूया. आणि हा हो हा व्हिडिओ आवडला तर पहिल्यांदा एक व्हिडिओला लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पहिली स्टेप आहे तुमचा उद्देश ठरवा. तुम्ही एक स्टॉक का निवडताय? दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी की जसं की पाच दहा वर्षांसाठी, की अल्पकालीन ट्रेडिंगसाठी जेथे तुम्हाला काही तासात किंवा दिवसात नफा कमवायचा आहे. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी तुम्ही लार्ज कॅप कंपन्या जसं की रिलायन्स किंवा टी सी एस निवडू शकता, ज्या स्थिर असतात. पण जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर जास्त व्हॉल्यूम असलेले स्टॉक्स, उदाहरणार्थ टाटा मोटर्स, रिलायन्स सारखे चांगले असतात. तुमचा उद्देश ठरला की स्टॉक निवडणं सोपं होतं. आता दुसरी स्टेप निवडा. मार्केटमधले ट्रेंड ओळखा. सध्या कोणत्या सेक्टरमध्ये कोणता सेक्टर चर्चेत आहे? उदाहरणार्थ जर रिन्युएबल एनर्जी किंवा ए I technology ट्रेंडमध्ये असेल तर त्या सेक्टरमधल्या कंपन्या तपासा. तुम्ही न्यूज वेबसाईट, मनी कंट्रोल किंवा एक्सवरच्या तर चर्चा तपासू शकता. उदाहरणार्थ जर इलेक्ट्रिक व्हेकलचा ट्रेंड असेल तर टाटा पॉवर्स किंवा एम जी मोटार संबंधित स्टॉक्स पाहू शकतात. पण सावधान, एक्स किंवा एक्सवरच्या किंवा इतर अदर प्लॅटफॉर्मवरच्या अफवांवर पूर्ण विश्वास ठेवू नका. नेहमी डाटा तपासत चला. तिसरी स्टेप, कंपनीची मूलभूत माहिती तपासा. यासाठी तुम्हाला तीन गोष्टी पाहाव्या लागतील. पहिल्यांदा मार्केट कॅप. कंपनी मोठी आहे की मध्यम आहे की छोटी आहे. नवशिक्यांसाठी लार्ज कॅप स्टॉक सुरक्षित असतात. पी ई रेशो म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो. हा प्राइस टू अर्निंग रेशो आहे. जर तुम्ही रेशो जर हा रेशो सेक्टरच्या सरासरीपेक्षा कमी असेल तर स्टॉक स्वस्त असू शकतो. उदाहरणार्थ जर I T सेक्टरचा सरासरी पंचवीस असेल तर टी सी एसचा वीस असेल तर तो चांगला डील असू शकतो. कंपनीचा तिमाही निकाल आणि उत्पन्न वाढतंय का हे बी एस ई, एन एस ई किंवा स्क्रीनर इनवर तपासा. उदाहरणार्थ एच डी एफ सी बँकचा तिमाही निकाल चांगला असेल आणि मार्केट कॅप मोठा असेल तर तो दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी चांगला पर्याय असू शकतो. आता चौथी स्टेपकडे, Technical Analysis. आता जर आता जरा हे टेक्निकल वाटेल पण खूप सोपं आहे. फक्त दोन गोष्टी तपासा. मुव्हिंग ॲव्हरेज पहिले, पन्नास दिवस किंवा दोनशे दिवस मुव्हिंग ॲव्हरेज पहा. जर स्टॉकची किंमत रेषेपेक्षा वर असेल तर तो वाढण्याची शक्यता आहे. दुसरी दुसरी गोष्ट व्हॉल्यूम. स्टॉकचा ट्रेडिंग व्हॉल्यूम जास्त असेल तर तर तो सक्रिय आहे आणि खरेदी विक्री करणं सोपं आहे. उदाहरणार्थ झेरोधा किंवा ट्रेडिंग व्ह्यूवर तुम्ही हे चार्ट तपासू शकता. जर तुम्ही टाटा मोटरचा चार्ट पाहिला आणि किंवा त्याची किंमत पन्नास दिवस मुव्हिंग ॲव्हरेजपेक्षा वर असेल तर खरेदीसाठी चांगला असू शकतो.
पाचवी आणि शेवटची स्टेप, Risk Management. स्टॉक मार्केटमध्ये जोखीम असतेच, पण तुम्ही ती कमी करू शकता. तुमच्या बजेट तुमच्या एकूण बजेटच्या एकूण दोन ते पाच टक्के रक्कम एका स्टॉकवर गुंतवा. स्टॉप लॉस सेट करा, म्हणजे जर स्टॉक्स पाच ते दहा टक्क्याच्या खाली असेल गेला तर तो आपोआप विकला जाईल. आणि हो, मनी कंट्रोल स्किनरिंग किंवा झेरोधासारखे ॲप्स वापरा, यामुळे तुम्हाला जलद माहिती मिळेल. एक्सवरच्या स्टॉक्सबद्दलच्या चर्चा पहा, पण तिथल्या टिप्सवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. तर मित्रांनो, पाच स्टेप्स फॉलो करून तुम्ही काही मिनिटात स्टॉक्स निवडू शकता, पण लक्षात ठेवा, स्टॉक्स मार्केटमध्ये संशोधन आणि सावधगिरी खूप महत्त्वाची आहे. जर तुम्हाला दीर्घकालीन गुंतवणूक करायची असेल तर फायनान्शियल ॲडवायझरशी बोला. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. कमेंटमध्ये तुम्ही स्टॉक्स निवडलात का निवडलात ते सांगा. कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कोणता स्टॉक निवडला ते सांगा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत स्मार्ट गुंतवणूक करा. तोपर्यंत धन्यवाद.